बैल पोळ्यानिमित्त बीड जिल्ह्यातील बाजारपेठा सजल्यात, पण सततच्या पावसानं खरीपाच्या पिकाचं नुकसान झालंय. तसंच यांत्रिकीकरणामुळे शेतकऱ्यांकडे बैलांची संख्याही कमी झाली आहे. त्यामुळे यंदा बाजारपेठेत निरुत्साह असल्याचं व्यापाऱ्यांकडून सांगितलं जात आहे. शेतीत राबणाऱ्या बैलांना सजवण्यासाठी लागणाऱ्या वस्तू जसं की घुंगरू, वेसण, गोंडे, रंगीबेरंगी दोऱ्या आणि मखर ह्यांनी बाजारपेठा फुलून गेल्यात. पण गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या पावसामुळे ह्या उत्साहावर थोडं विरजण पडलंय. शेतकऱ्यांचा पोळा हा महत्त्वाचा सण आहे आणि ह्या दिवशी ते आपल्या बैलांची पूजा करतात आणि त्यांच्याशी कृतज्ञता व्यक्त करतात. त्यामुळे ह्या सणासाठी लागणाऱ्या वस्तूंची खरेदी करण्यासाठी शेतकरी मोठ्या संख्येनं बाजारात येतात. पण सध्या सुरू असलेल्या पावसामुळे अनेक शेतकरी शेती कामामध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे खरेदीसाठी येणाऱ्यांची संख्या कमी झाली आहे असं व्यापारी म्हणतात. व्यापाऱ्यांनी ह्या सणासाठी मोठ्या प्रमाणात माल भरून ठेवलाय, पण अपेक्षित ग्राहक नसल्यामुळे त्यांच्या व्यवसायावर परिणामही झालाय.
बाजारपेठ नेहमीप्रमाणे व्यवस्थित सजलेली आहे आणि तयारी आम्हाला 2 महिने अगोदरपासून करावी लागते, त्याच्यामुळं आमची पूर्ण तयारी आहे. पण यावर्षी पावसाची मध्ये ओढ दिल्यामुळे लोकांकडं, शेतकऱ्याकडं जेवढा पाहिजे तेवढा पैसा उपलब्ध नाही, उडीद वगैरे आणि समोरही काही दिसत नाही आहे त्यांना, त्याच्यामुळं थोडासा निरुत्साह आहे. आणि असंही जनावरं वगैरे कमी झालेत, बैलांचं प्रमाण कमी आहे, गाया भरपूर आहे, त्याच्यामुळं थोडंसं बाजार थोडासा निरुत्साही आहे, शेतकरी नाराज आहे. बाकी आमची तयारी तर पूर्ण आहे, माल भरपूर आहे, दुकानं भरपूर आहे. माझं दुकान 30 वर्षापासून मी पोळ्याचा धंदा करतो, पण हे असे तरी पण शेतकरी त्यांच्या हिशोबाने पोळा हा सण साजरा करतात. याच्याही पेक्षा खराब परिस्थितीतही त्यांनी चांगलं केलेलं आहे, त्या हिशोबाने चाललं आहे आपलं, व्यवस्थित आहे. पण एकंदरीत यावर्षी निरुत्साह आहे.
ते घुंगरं, सर, झुली वगैरे खरेदी करतो आणि यावर्षी पाऊस चांगला असल्यामुळे आम्ही सण चांगला साजरा करणार आहे. बैलांना जे सामान लागते, सर वगैरे, गोंडे, हिंगोळ हिंगोळ, हे अशा पद्धतीने त्यांना सजवावं लागतं. आणि शेवटी बैलाच्या जीवावरच शेतकऱ्यांची, बळीराजाची जी शेती आहे ते बैलाच्या जीवावरच असते ती. त्याच्यामुळं त्याला ह्या सणाला आम्ही खूप धुवून त्यांना कलर देऊन त्यांची मिरवणूक काढत असतो. हो, मोठा उत्साहात साजरा आहे. यावर्षी पाऊस भरपूर असल्यामुळं चांगला सण साजरा करणार आहे.